नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता तिसरी मंथन विषय गणित उपघटक दोन हातच्याची बेरीज व बिन उसण्याची वजाबाकी व्यवसाय दोन. प्रश्न पहिला, वजा दोनशे दोन बरोबर किती? विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला तीनशे तीन या संख्येतून दोनशे दोन ही संख्या वजा करायची आहे. संख्या स्थानानुसार मांडून घेणार. एककाखाली एकक आला पाहिजे, दशकाखाली दशक, शतकाखाली शतक स्थानचा अंक आला पाहिजे. आता तीनातनं दोन गेले, बाकी उरली एक, शून्यातून शून्य गेले शून्य राहणार, तीनातून दोन गेले एक, उत्तर आलं एकशे एक. म्हणजे पहिल्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन एकशे एक. प्रश्न नंबर दोन, आठशे चाळीस वजा दोनशे चाळीस बरोबर किती? विद्यार्थी मित्रांनो, आठशे चाळीस वजा दोनशे चाळीस, शून्यातनं शून्य गेला शून्य, चारातनं चार गेले शून्य, आठातून दोन गेले बाकी उरली सहा. विद्यार्थी मित्रांनो, उत्तर आलं सहाशे. दुसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन सहाशे. प्रश्न नंबर तीन, नऊशे पंच्याहत्तर वजा पासष्ट बरोबर किती? विद्यार्थी मित्रांनो, नऊशे पंच्याहत्तर वजा पासष्ट, एककाखाली एकक, दशकाखाली दशक आणि शतकाखाली शतक या स्थानानुसार संख्यांची मांडणी करून घ्यायची. पाचातनं पाच गेले बाकी उरली शून्य, सातातनं सहा गेले बाकी उरली एक आणि नवाशी नऊ, उत्तर आलं नऊशे दहा. तिसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन नऊशे दहा. प्रश्न नंबर चार, सातशे सत्याहत्तर वजा चौकट बरोबर चारशे चौवेचाळीस तर चौकट बरोबर किती? विद्यार्थी मित्रांनो, सातशे सत्याहत्तरमधून आपल्याला ही या ठिकाणी दिलेलं आहे चौकट आणि उत्तर आहे चारशे चौवेचाळीस. मित्रांनो, या ठिकाणी वजाबाकी आहे. आता सातातनं किती गेल्यानंतर बाकी चार उरेल? तर मित्रांनो, सातातनं तीन गेले तर बाकी उरते चार, पुन्हा सातातनं तीन गेले बाकी उरली चार, सातातनं तीन गेले चार, म्हणजे आपलं उत्तर आलं तीनशे तेहतीस. चौकटीच्या जागी तीनशे तेहतीस ही संख्या आपण जर घेतली तर उत्तर बरोबर चारशे चौवेचाळीस येतं. म्हणजे चौथ्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार तीनशे तेहतीस. प्रश्न नंबर पाच, दोनशे सात ही संख्या लिहिताना शून्य मांडायचे विसरले तर दिलेली संख्या कितीने कमी होईल? विद्यार्थी मित्रांनो, संख्या आहे दोनशे सात आणि दोनशे सं दोनशे सात ही संख्या लिहिताना शून्य मांडायचे विसरले म्हणजे संख्या काय तयार होईल? दोन आणि सात, शून्य मधला घेतलाच नाही म्हणजे सत्तावीस.
मग आता या ठिकाणी आपल्याला वजाबाकी करायची, कारण की संख्या कितीने कमी होईल. दोनशे सात लिहायचे होते तर सत्तावीसच लिहिले. संख्या कितीने कमी होईल आपण वजाबाकी करणार. सातातनं सात गेले, बाकी उरली शून्य. मित्रांनो शून्यातनं दोन जाऊ शकत नाही, शून्य फोडायचे, वर घ्यायचे, दोनाकडनं हातचा घ्यायचा. शून्याच्या ठिकाणी झाले दहा, दोनाच्या ठिकाणी झाला एक, दहातनं दोन गेले, बाकी उरली आठ, एकाशी एक, उत्तर आलं एकशे ऐंशी. दिलेली संख्या एकशे ऐंशीने कमी होईल म्हणजे पाचव्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन एकशे ऐंशी. प्रश्न नंबर सहा, सातशे वजा पाचशे बरोबर किती? विद्यार्थी मित्रांनो सातशे वजा पाचशे, शून्यातनं शून्य गेला, बाकी उरली शून्य, शून्यातनं शून्य गेला शून्य, सातातनं पाच गेले, बाकी उरली दोन. मित्रांनो उत्तर आलं दोनशे, म्हणजे सहाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन दोनशे. प्रश्न नंबर सात, आठशे त्र्याहत्तर वजा चौकट पाच चौकट, उत्तर आहे पाचशे वीस. या उदाहरणामध्ये चौकटच्या जागी कोणती संख्या असेल? आता विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी वजाबाकी आहे, तीनातनं कोणती संख्या गेल्यानंतर उत्तर शून्य राहील. आता पर्यायामध्ये जर बघितलं आपण तर एक, चार, दोन आणि तीन. मित्रांनो तीनातून जर तीन गेले तर उत्तर शून्य असेल, म्हणजे चौकटीच्या जागी आपण तीन घेणार. तीनातून तीन गेले, बाकी उरली शून्य. सातातनं पाच गेले, बाकी उरली दोन. आता आठातून पुन्हा किती गेल्यानंतर मित्रांनो उत्तर पाच राहील, तर आठातून जर तीन गेले तर उत्तर पाच राहतं. म्हणजे या चौकटीच्या जागेवर सुद्धा आपण तीन हा अंक घेणार. म्हणजे सातव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. मित्रांनो चौकटीच्या जागी जर तीन हा अंक घेतला तर उत्तर मिळेल आपल्याला पाचशे वीस. सातव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार. प्रश्न नंबर आठ, बजाज कंपनीमध्ये दररोजच्या सातशे पन्नास कामगारांपैकी दोनशे चाळीस कामगारांनी संप केला तर किती कामगार कामावर राहिले? विद्यार्थी मित्रांनो बजाज कंपनीमध्ये दररोजच्या सातशे पन्नास म्हणजे दररोज सातशे पन्नास कामगार कामावर येतात, त्या कामगारांपैकी दोनशे चाळीस कामगारांनी संप केला, म्हणजे आपण वजा करणार दोनशे चाळीस. तर किती कामगार कामावर राहिले? वजाबाकी करणार, शून्यातनं शून्य गेला, बाकी उरली शून्य, पाचातनं चार गेले, बाकी उरली एक, सातातनं दोन गेले, बाकी उरली पाच. मित्रांनो तर कामावर कामगार किती राहिले? पाचशे दहा. म्हणजे आठव्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन पाचशे दहा. प्रश्न नंबर नऊ, नेहाने मनोजला तीनशे पन्नास रुपये मागितले असता त्याने एकशे पन्नास रुपये दिले, तर त्याने किती रुपये कमी दिले? विद्यार्थी मित्रांनो नेहाने मनोजला तीनशे पन्नास रुपये मागितले पण त्याने एकशे पन्नासच रुपये दिले, म्हणजे किती रुपये कमी दिले? तर आपण या ठिकाणी वजाबाकी करणार, तीनशे पन्नासमधून एकशे पन्नास आपण वजा करणार, शून्यातनं शून्य गेला, बाकी उरले शून्य, पाचातनं पाच गेले, बाकी उरली शून्य आणि तीनातून एक गेला, बाकी उरली दोन. मित्रांनो उत्तर आलं दोनशे. किती रुपये कमी दिले? दोनशे रुपये कमी दिले, म्हणजे नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन दोनशे.
प्रश्न नंबर दहा, सहाशे पन्नास वजा शून्य बरोबर किती? विद्यार्थी मित्रांनो, सहाशे पन्नासमधून जर शून्य गेला तर या ठिकाणी उत्तर किती असेल? सहाशे पन्नासच. म्हणजे दहाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, सहाशे पन्नास. प्रश्न नंबर अकरा, खालीलपैकी योग्य जोडी असलेला पर्याय शोधा. मित्रांनो, योग्य जोडी असलेला पर्याय आपल्याला शोधायचा आहे. सगळ्या या ठिकाणी आपल्याला बेरजा दिलेल्या आहेत दोन आणि वजाबाकी दिलेल्या आहेत दोन. त्यातल्या योग्य जोड्या कोणत्या आहेत तर ते आपण ओळखणार आहोत. पर्याय क्रमांक आहे अ, एकशे चोपन्न अधिक एकशे बहात्तर. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला बेरीज करायची आहे. चार आणि दोन सहा, सात आणि पाच बारा, हातचा आला एक, एक दोन आणि तीन. उत्तर आलं तीनशे सव्वीस. पण मित्रांनो, आपल्याला उत्तर दोनशे सव्वीस दिलेलं आहे, म्हणून पर्याय क्रमांक अ ही जोडी चुकीची आहे. त्यानंतर आहे पर्याय क्रमांक ब, दोनशे अडोतीस अधिक तीनशे दोन, आठ आणि दोन दहा, हातचा आला एक, तीन आणि एक चार, दोन आणि तीन पाच. उत्तर आलं पाचशे चाळीस. मित्रांनो, आपल्याला पाचशे चाळीस हेच उत्तर दिलेलं आहे, म्हणजे ब पर्याय क्रमांक बरोबर आहे. त्यानंतर आहे पर्याय क्रमांक क. पर्याय क्रमांक क आहे नऊशे साठ वजा दोनशे तीस. शून्यातनं शून्य गेला, बाकी उरले शून्य, सहातनं तीन गेले, बाकी उरली तीन, नवातनं दोन गेले, खाली राहिले सात. उत्तर आलं सातशे तीस. मित्रांनो, आपल्याला उत्तर सातशे तीसच दिलेलं आहे, म्हणजे पर्याय क्रमांक क आहे बरोबर. आणि सर्वात शेवटी आहे पर्याय क्रमांक ड. पर्याय क्रमांक ड दिलेला आहे सहाशे एकोणनव्वद वजा एकशे चोवीस. नव्वातनं चार गेले पाच, आठातनं दोन गेले, खाली राहिले सहा, सहातनं एक गेला, खाली राहिले पाच. उत्तर आलं पाचशे पासष्ट. मित्रांनो, आपल्याला उत्तर दिलेलं आहे सातशे पासष्ट, म्हणजे पर्याय क्रमांक ड आहे चुकीचा. योग्य उत्तर आहे ब आणि क, म्हणजे अकराव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, फक्त ब आणि क योग्य. प्रश्न नंबर बारा, पावणे नऊशे वजा सव्वा दोनशे बरोबर किती? विद्यार्थी मित्रांनो, पावणे नऊशे म्हणजे आठशे पंच्याहत्तर. नऊशेला पावभाग कमी, पावभाग कशाचा तर शंभराचा. पावणे नऊशे म्हणजे आठशे पंच्याहत्तर आणि वजा सव्वा दोनशे म्हणजे दोनशे पंचवीस.
सव्वा दोनशे आपण वजा करणार, पाचातनं पाच गेले बाकी उरले शून्य, सातातनं दोन गेले खाली राहिले पाच, आठातनं दोन गेले खाली राहिले सहा, उत्तर आलं सहाशे पन्नास. आता पर्याय क्रमांक अ आहे साडेसातशे, पर्याय क्रमांक अ चुकीचा, ब आहे सहाशे पन्नास, ब बरोबर आहे एक हजार, पर्याय क्रमांक क आहे चुकीचा आणि साडेसहाशे. मित्रांनो सहाशे पन्नास आणि साडेसहाशे एकच, म्हणजे पर्याय क्रमांक ड सुद्धा बरोबर आहे. ब आणि ड हे दोन पर्याय बरोबर आहेत, म्हणजे बाराव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, फक्त ब आणि ड योग्य. प्रश्न नंबर तेरा, चौकट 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 वजा स्टार स्टार स्टार, उत्तर आहे तीनशे तेहतीस. सोबतच्या वजाबाकीच्या उदाहरणात अनुक्रमे चौकट व स्टारच्या जागी कोणते अंक येतील? आता विद्यार्थी मित्रांनो चौकट म्हणजे एकच अंक आहे आणि स्टार म्हणजे सुद्धा एकच अंक आहे. उत्तर येतो तीनशे तेहतीस. आता आपण पर्याय क्रमांक अ चा जर विचार केला विद्यार्थी मित्रांनो, चौकट म्हणजे आपण सात घेणार, म्हणजे सात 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 वजा चार चार चार, स्टार म्हणजे चार. मग आता सातातनं चार गेले, बाकी उरली तीन, या ठिकाणी तीन आणि तीन, म्हणजे मित्रांनो पर्याय क्रमांक अ हा बरोबर येतो. बघा सातशे सत्याहत्तर वजा चारशे चौवेचाळीस बरोबर उत्तर आलं तीनशे तेहतीस. त्यानंतर आहे पर्याय क्रमांक ब. ब म्हणजे या ठिकाणी आपण चौकट म्हणजे सहा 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 घेणार आणि स्टार म्हणजे दोन दोन दोन. आता सहातनं दोन गेले, बाकी उरली चार चार चार. मित्रांनो उत्तर आपल्याला तीनशे तेहतीस दिलेलं आहे, म्हणून पर्याय क्रमांक ब आहे चुकीचा. त्यानंतर आपण पर्याय क्रमांक जर घेतला क, क नुसार आठ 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 म्हणजे आठशे अठ्ठ्याऐंशी वजा पाचशे पंचावन्न, पाच पाच पाच, आठातनं पाच गेले बाकी उरली तीन, आठातनं पाच गेले बाकी उरली तीन, आठातनं पाच गेले बाकी उरली तीन, उत्तर आलं तीनशे तेहतीस. मित्रांनो पर्याय क्रमांक क सुद्धा बरोबर आहे. त्यानंतर पर्याय क्रमांक ड नुसार आपण चौकट म्हणजे घेणार नऊ, नऊ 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 म्हणजे नऊशे नव्याण्णव, हां या ठिकाणी आहे पर्याय क्रमांक ड. आणि स्टार म्हणजे घेणार सात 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 सात, सातशे सत्याहत्तर, नवातनं सात गेले बाकी उरली दोन, पुन्हा दोन आणि दोन, उत्तर आलं दोनशे बावीस. विद्यार्थी मित्रांनो उत्तर आपलं तीनशे तेहतीस आलेलं आहे, म्हणजे चौकट म्हणजे नऊ आणि स्टार म्हणजे सात, हा पर्याय आपला चुकीचा आहे. दोन पर्याय आपले बरोबर आलेले आहेत अ आणि क, म्हणजे तेराव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, फक्त अ आणि क योग्य.
प्रश्न नंबर चौदा, खालीलपैकी किती वजाबाक्या अयोग्य आहेत? विद्यार्थी मित्रांनो, अयोग्य म्हणजे चुकीच्या. आता एकूण वजाबाक्या दिलेल्या आहेत एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. सहा वजाबाक्या दिलेल्या आहेत, त्यातल्या किती वजाबाक्या चुकीच्या आहेत, अयोग्य आहेत ते मित्रांनो तुम्ही शोधणार आहात. या सगळ्या वजाबाक्या तुम्ही करून बघणार आहात, त्यातल्या किती वजाबाक्या चुकीच्या आहेत, चार आहे, तीन आहे, पाच आहे की दोन आहे, किती वजाबाक्या चुकीच्या आहेत ते उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगणार आहात. या ठिकाणी हातच्याची बेरीज व बिन उसण्याची वजाबाकी व्यवसाय दोन हा व्यवसाय या ठिकाणी संपलेला आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.